असतील, मी येईन तुमच्याकडे. मी पुन्हा एकदा जात मी आता जातोय यासाठी महंत सुधीरदास यांच्याकडे. महंत, माझा तुम्हाला प्रश्न आहे या प्रकरणातला. तुम्हालाकडे येताना मात्र मी दोन अँगलनी येणार आहे. एक, या विषयाची तुम्ही पण मागणी केली की ती कबर हटवावी, त्याचप्रमाणे ही जमीन वक्फ बोर्डाच्या पण अंतर्गत येते आणि या बाबतीत एक संसदेमध्ये विषय चालू आहे ज्याच्यामध्ये तुम्ही सुद्धा पक्षकार राहिलेला आहात, तर तो विषय काय जरा थोडक्यात सांगितला तर चर्चेचा टोन सेट करण्यापुरता.
दोन विषय त्यामध्ये महत्त्वाचे आले आहेत. एक व्हॉट्सअपवरती एक खूप मोठ्या प्रमाणावर एक व्हायरल झालंय. प्रथम छत्रपती शाहू महाराज यांनी त्या औरंगजेबाच्या कबरीचं पूजन केलं असा धादांत खोटा मेसेज फिरतोय. वीस फेब्रुवारी दोन हजार सतराशे सात साली अहमदनगर भिंगार येथे औरंगजेबाचा मृत्यू झाला. आपल्याला खोटं वाटेल प्रसन्नजी, चार दिवस त्याचा मृतदेह त्या ठिकाणी पडलेला होता. त्यांच्या सरदारांमध्ये, त्यांच्या लोकांमध्ये एवढा बेनवाव त्या ठिकाणी झालेला होता. परंतु औरंगजेबाचं मृत्यूपत्र असं होतं की मला त्या ठिकाणी माझ्या जे काही त्यांनी गुरु मांडले त्यांच्या शेजारी मला दफन करण्यात यावं आणि माझी जी मजार आहे ती उघडी ठेवण्यात यावी.
बरं.
ही जी मजार आहे हे निजाम उल मुल्क हे हैदराबादचे जे संस्थानिक होते त्यांच्या पदरीच होते. नंतर त्यांनी हे मार्बलचं जे संपूर्ण बाजूचं काम केलंय. पहिली गोष्ट की औरंगजेबाच्या मृत्यूनुसार असलेलं त्याचं जे वसियतनामा किंवा त्याचं जे वचनपत्र आहे त्यानुसार ती उघडी ठेवायला पाहिजे होती.
हो.
एक दुसरी गोष्ट, छत्रपती शाहू महाराजांनी तिथे प्रथम दर्शन घेतलं, हा साफ चुकीचा आणि खोटा मेसेज या ठिकाणी होतोय.
हम्म.
सोळाशे एकोणनव्वद साली दोरा येथे अठरा वर्षानंतर प्रथम शाहू महाराजांची सुटका झाली. ते नंदुरबार येथे आले. त्याच्यानंतर ते तत्कालीन असलेल्या औरंगाबाद या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी तिथे बरेच दानधर्म वगैरे केले आणि मुन्नतराव उल आलम आबाब म्हणून हा जो मोहम्मद हवी हशीम काफी खान याचं पुस्तक, याचं इटालियन आणि डॉस यांनी इंग्लिशमध्ये भाषांतर केलंय.
हो. बरं.
हा मुख्य औरंगजेबाच्या छावणीत होता. त्यानंतर मराठ्यांचे स्वातंत्र्य युद्ध सेतुमाधव पकडी यांनी देखील त्या ठिकाणी म्हटलंय की काफी खान त्या ठिकाणी उपस्थित नव्हता आणि तिथे तो म्हणतोय की काही लोकांनी काही लोकांनी छत्रपती प्रथम शाहू महाराजांनी तिथे पूजा केली, ही साफ खोटी गोष्ट आहे.
बरं.
दुसरी गोष्ट, वक्फच्या माध्यमातून मी स्वतः जेपीसी समोर चार वेळेला साक्ष द्यायला गेलो आणि या संपूर्ण परिसरामध्ये ज्या काही जागा आहेत ज्या काही जागा आहेत या सगळ्या जागेवरती वक्फनी कंट्रोल केलाय. एएसआय तिथे काही गोष्टी पाहते, परंतु वक्फच्या माध्यमातून आज ओवेसी सुद्धा जी दिशाभूल करतायत लोकांची, ओवेसी सांगायला सुटलंय की इबादत वहां करने नहीं देंगे, त्याचप्रमाणे ह्या जागा लाटून सरकार घेणार आहे, अशा पद्धतीचं भडकाऊ भाषण त्यांनी आज सकाळपासून सुरू केलं होतं.
बरं. बरं.
कालही त्या ठिकाणी बोलत होते आणि आज जंतर मंतरवरती जे काही त्यांचा फ्लॉप शो झाला त्यांच्यातलेच अनेक मुस्लिम क्रांतिकारी लोकांनी सांगितलं, मौलावांनी सांगितलं की अशा पद्धतीने तुम्ही भांडणं लावण्याचं काम करू नका.
बरं. बरं.
काँग्रेसने ऑलरेडी वक्फ अमेंडमेंटमध्ये चार वेळेला सुधारणा केली, ही पाचवी सुधारणा आहे.
बरं.
भारतीय जनता पार्टी काय आज करत नाहीये, पार्टी म्हणून मी सांगतोय.
ठीक आहे.
आणि संपूर्ण जागेचं जर आपण जर एक पाहायचं म्हटलं तर साडेचार लाख एकर भारतातली जागा ही वक्फच्या माध्यमातून साडेनऊ लाख एकर कशी झाली?
बरं.
तर त्या माध्यमातून अनेक ठिकाणी जे कब्जा करणं चाललंय त्या ठिकाणी देखील या माध्यमातून कब्जा करणं चाललंय, गरीब लोकांच्या जागा लाटल्या आहेत आणि त्यामुळे ती जागा एकतर ती कबर तिथनं हलवली पाहिजे.
आणि ही महंत सुधीरदास ही जमीन सुद्धा वक्फच्या मालकीची आहे आणि या बाबतीत सुद्धा वक्फशी बोलावं लागेल सरकारला.
तो संगमरवरी मार्बल त्या ठिकाणी
दोस्तों, क्या आपके एमएस ऑफिस सॉफ्टवेयर के अंदर ये वाला ऑप्शन है? ध्यान से देखो, इसे कहते हैं को पायलट। मैं गारंटी।
वक्फच्या मालकीची आहे आणि या बाबतीत सुद्धा वक्फशी बोलावं लागेल सरकारला.
हलवली पाहिजे. तो संगमरवरी मार्बल त्या ठिकाणी तिथे तो जो मॉन्युमेंटल ती जी मॉन्युमेंटची जी जागा आहे ना तेवढी फक्त ए एस आयच्या ताब्यात आहे, पण त्याच्या आजूबाजूची जागेवरती वक्फ क्लेम करतोय, लक्षात घ्या.
हो, ठीक आहे. बरं बरं,
तर याच्या मागे अनेक बिल्डर त्या विभागातली, महाराष्ट्रातली काही लॉबी ही लॉबिंग करते.
ठीक आहे. म्हणजे हा आणखी एक वेगळा अँगल, मी त्याच्याकडे पुन्हा येईन तुमच्याकडे.
तर हा हा संपूर्ण देवेंद्र फडणवीस जे काही म्हणाले त्याच्या मागे एक मी एक एक सेकंद.
आधी पहिल्यांदा मला सगळ्या पाहुण्यांकडे जाऊन यायचंय. माझ्यासोबत आता नौशाद उस्मान सुद्धा आलेले दिसत आहेत.